चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला आहे.
नाही राऊतसाहेब, तुम्ही म्हणाल की प्रत्येक ठिकाणी राजकीय स्थिती वेगळी आहे, मुंबईमध्ये वेगळी आहे, ठाण्यात वेगळी आहे, पुण्यात वेगळी आहे. असं असताना 2 दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड, अविनाश जाधव, राजन विचारे अशी एक बैठक झाली. तर ठाण्यात काही वेगळा फॉर्म्युला म्हणजे मविआ आणि राज ठाकरे एकत्र असं काही आहे का, की फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे?
कालच्या आमच्या कौटुंबिक सोहळ्याला सुप्रियाताई सुळे सुद्धा होत्या, बरं का. म्हणजे मविआ आहेतच ना, मविआ कुठे गेलेली नाही सोडून आम्हाला. महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे तिचं अस्तित्व कायम आहे, तिचं कार्य कायम आहे, तिची भूमिका कायम आहे आणि तिचं महत्त्व कायम आहे. महानगरपालिकेसंदर्भातला एक विचार, एक वेगळा विचार असतो. त्याच्यामुळे कुठे महाविकास आघाडी कोणाकोणाला आम्ही सामावून घेऊ शकतो किंवा कुठे शिवसेना मनसे महाविकास आघाडीतल्या घटकांना सामावून घेऊ शकतो, ही एक साधी प्रोसेस नाही आहे. याला एक इंग्रजीमध्ये तुम्ही लॉंग टर्म प्रोसेस म्हणतो आपण. कारण इतक्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी गणित आहे आणि ती तशीच राहणार, त्यात बदल होणार नाही. कुठे शिवसेना मनसेच चालू शकते, कुठे महाराष्ट्र विकास आघाडी बरोबर सोबत घ्यावी लागेल, कुठे फक्त शिवसेना असेल, कुठे मनसे असेल, कुठे काँग्रेस असेल, कुठे राष्ट्रवादी असेल, त्या प्रत्येकाबरोबर त्या त्या भागामध्ये एकत्र बसून काम करून आम्हाला फायनल फॉर्म्युला ठरवावा लागेल.
पण किती अशा महापालिका आहेत? साधारणपणे प्रायमरी लेवलला जर चर्चा झाली असेल तर किती महापालिका आहेत मनसे आणि शिवसेना एकत्र?
महाविकास आघाडी सर्वत्रच आहे. बघा, मुंबई तर आहेच, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, पुणे आहे, नाशिक आहे, या महत्वाच्या महानगरपालिका तर आहेतच ना. त्याच्याविषयी माननीय उद्धवजी आणि माननीय राज ठाकरेंमध्ये एकमत आहेच. या प्रमुख महानगरपालिकांवरती आपल्याला काम करावंच लागेल. याशिवाय अशा अनेक महानगरपालिका आहेत तिथे शिवसेना तर आहेच, पण अनेक भागामध्ये मनसे आहे, त्यांचं कुठे मदत घेता येईल. काही ठिकाणी फक्त राष्ट्रवादीची ताकद आहे, विदर्भात अनेक ठिकाणी काँग्रेसची ताकद आहे. या सगळ्याचा विचार या सगळ्या पुढल्या निवडणुकात करावा लागेल.
नाही पण राऊतसाहेब, निवडणुकांनंतर महापौर कोणाचा होणार याविषयी दावे केले जातात. मग महायुतीतूनही दावे होतात की महायुतीचा होईल, भाजपचा होईल, शिवसेनेचा होईल.
अजाब तुम्हाला
तसा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातही दावा केला जातो. तुम्ही म्हणतात की शिवसेनेचा महापौर होईल, राज ठाकरेंच्या पक्षाचे नेते म्हणतात मनसेचा महापौर होईल.
नाही, आम्ही असं कोणी म्हणालेलं नाहीये ना. राज ठाकरे साहेबांनी सांगितलं ना उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. मुंबईचा महापौर मराठी होईल आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा.